गुजरातच्या अहमदाबादवरून लंडनच्या दिशेनं जाणारं एअर इंडियाचं विमान विमान AI 171 हे टेकऑफ होताच अगदी काही अंतरावरती जाऊन 2 मिनिटांमध्ये क्रॅश झालेलं आहे. आणि हे विमान क्रॅश होत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बीजेपीचे गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी हे सुद्धा त्या विमानात होते असं सांगितलं जातंय. अद्याप किती लोक मृत्युमुखी पडलेत याचा आकडा आलेला नाहीये, मात्र एकंदर घटना जी आहे त्याच्यातून लक्षात येते की तब्बल 242 लोक त्या विमानातून प्रवास करत होते. यावरतीच आपण माहिती थोडीशी जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय ShabdVede चॅनलवरती. अत्यंत दुर्दैवी आणि भयानक घटना घडलेली आहे. अगदी दिल्लीवरून टेकऑफ होऊन इंदिरा गांधी इंटरनॅशनल एअरपोर्टवरून गुजरातच्या दिशेनं आलेलं हे विमान गुजरातवरती ते काही वेळ थांबून अहमदाबादवरती ते लगेच पुन्हा एकदा लंडनच्या दिशेनं जाणार होतं आणि गुरुवारी ते लंडनमध्ये जाऊन पोहोचणार होतं असं सांगितलं जातंय. प्राथमिक माहितीनुसार 1:38 हे विमान टेकऑफ झालं होतं आणि अगदीच 1:40 फक्त 2 मिनिटांमध्ये 15 किलोमीटरचा प्रवास या विमानानं केला आणि 15 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या मेघानी नगर या अगदी लोकवस्तीमध्ये जाऊन हे विमान क्रॅश झालेलं आहे. त्याचे अनेक फोटो, अनेक व्हिडिओ सातत्यानं व्हायरल होत आहेत. त्याच्यातून अगदी काळा धूर येताना, विमानाला आग लागलेली या सगळ्या गोष्टी दिसत आहेत. असं म्हटलं जातंय की ज्या पॉईंटवरून आग लागली तो जो पार्ट होता तो जवळपास 11 वर्ष जुना होता. मग याच्यामध्ये चौकशी जेव्हा होईल त्यातून लक्षात येईलच की ही इतकी भयंकर दुर्दैवी दुर्घटना जी घडली आहे ही निष्काळजीपणामुळे घडली आहे की आणखीन कुठल्या कारणामुळं. मात्र जिथं ते विमान क्रॅश झालं तिथं लोक अगदी आपल्याला जितकं शक्य आहे त्या पद्धतीत तिथं मदत कार्य करण्याचं काम करतायत. मिळेल त्या गाड्यातून लोकांना दवाखान्यात घेऊन जाण्याचं काम करतायत. अनेक लोक आगीमध्ये होरपळून निघलेले आहेत, अनेक लोकांचे शरीर जळलेली आहेत, अनेक लोक मृत्युमुखी सुद्धा पडलेले आहेत. तो आकडा अजून हाताला लागलेला नाहीये, काही वेळात तो आकडा सुद्धा समोर येईल. मात्र जर बघितलं तर त्या विमानामध्ये 12 क्रू मेंबर आणि जवळपास 230 प्रवासी प्रवास करत होते. एकूण 12 अधिक 230 असे 242 प्रवासी या विमानामध्ये होते. याच्यामध्ये जसं मी सांगितलं तर गुजरातचे जे माजी मुख्यमंत्री होते बीजेपीचे विजय रुपानी हे सुद्धा या विमानातून प्रवास करत होते. ही बातमी अत्यंत भयानक आहे. ही बातमी जशी केंद्रीय मंत्र्यांना कळाली किंवा देशाच्या पंतप्रधानांना कळाली तसं लगेच तातडीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा अहमदाबादच्या दिशेनं निघालेले आहेत दिल्लीवरून आणि ते अहमदाबादमध्ये काही वेळात पोहोचतील. त्याचबरोबर अमित शहांनी सुद्धा, देशाचे गृहमंत्री यांनी सुद्धा तिथं घटनेमध्ये जी काही मदत करावी लागेल ती केंद्राकडून केली जाईल अशा पद्धतीची माहिती दिलेली आहे आणि एकंदर मोठ्या प्रमाणात मदत कार्य सुरू आहे. 7 फायर ब्रिगेडच्या गाड्या तातडीनं त्या घटनास्थळी पोहोचवण्यात आलेल्या आहेत आणि लगेचच NDRFच्या सुद्धा 3 टीम तिथं पाठवण्यात आलेल्या आहेत 90 सदस्यांच्या, अशी प्राथमिक माहिती सगळी येते. पुढे ज्या काही घटनाक्रम घडेल तो आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवूच. मात्र घडलेली घटना अत्यंत वेदनादायी आणि भयानक आहे. आणखीन कोण कोण होतं त्याच्यामध्ये ही नावं लवकरच समोर येतील. होप सो जे माजी मुख्यमंत्री आहेत ते सुखरूप असतील, किंबहुना इतर लोक सुखरूप असतील. मात्र जे काही घडले एकंदर बघता अत्यंत भयानक घटना आहे आणि मृतांचा आकडा हा मोठा असणार आहे हे लक्षात येते. धन्यवाद.